मी दाखवली मगाशी बऱ्याच लोकांच्या मुलाखत दाखवल्या, पिल्लं भेटतात. तर बऱ्याच लोकांच्या कमेंट पण येतात केवढी लहान पिल्लं का विकतात, तर काय तिन्यातलं असते, काय एक किलो एक्स्ट्रा झालेलं विकतात, काय लोक सांभाळायचे होत नाही म्हणून सुद्धा विकतात. तर मित्रांनो अशी पिल्लांच्या किमती या आत्ताच्या बंदिस्त मार्केट, बंदिस्त शेळी पालन या कल्पनेने ह्याची म्हणजे किंमत बरीच वाढलेली आहे. आपण बघू अजून विचारून कोण आहे मालक, कोण आहे? तुम्ही आहे का? दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं.
सर
नाव सांगा फक्त.
हॅलो, तानाजी पडळकर, सुखेड.
गाव कुठं? होय, याची काय किंमत सांगता?
त्याची सांगितली साडेतीन.
साडेतीन. बोकडा आहे का?
दोन पाटी आणि एक बोकडे.
दोन पाठी एक बोकड आहे का? बरोबर, ठीक आहे. किमतीत काय होतं का कमी जास्त?
होतं की कमी जास्त.
व्यापार करता का?
नाही ना, आपलं
घरचे आहेत का? ठीक आहे. बाजार आहे का चांगला?
आहे की बाग.
मित्रांनो आपल्या या बाजारामध्ये आता बराच माल मिळणार आहे तुम्हाला. जेवढी लहान पिल्लांचं इकडं बघा आहे ते आपण तुम्हाला दाखवू. हे लॉट पण आहे मोठा यांचा, हे खाली शेळ्या आहेत सगळ्या. तर मित्रांनो आपण बघू आता पुढं या बाजारामध्ये काय आहे, काय होते. मार्केट आहे मोठं, लहान पिल्लांचं बरेच तिकडे तिकडे घेतलेलं आहे आपण.
लयच भारी आहे.
हो, ते बारीक आहे म्हणून तुम्हाला म्हणतो.
याची किती वाईट आता हे दोन बोल आपलं जाऊन दे. हे लयच भारी आहे, पाळायच्या कामाचं आहे. दोन केवढे त्याचा?
दोन सव्वा सहा हजाराने. हो.
दोन्हीचे आठ हजार घ्या, आठ हजार.
आठ हजार.
सव्वा सहा म्हटलं तर आले का सहा सव्वा सहानी?
हो ना, ते गावातून आलेले आहेत, काय ते
तुमचं माल तुमचा माल म्हणणार राग नाही आहे का नाही?
मग आता थोडं रागातच आहे मग. तू काय ते कोणी म्हणतो तर मी काय तुला म्हणणार नाही का?
शेवट
काय काय
द्यायची कशी मग? राहिले तुमची सव्वा सहानी.
सहा हजाराने होत्या.
पडायचं बघा ना मामा, दोन्ही सारखे नाहीये ना.
हा, मग बारीक मोठं राहणार आणि त्यात आपलं तरी काय सारखं येतं.
सव्वा आठला द्या, साडेआठला द्यायचा मग
नाही नाही, सव्वा आठ साडेआठ करून येत होतं.
मग राहिलं माझं पण. नऊला द्या का शेवट? नऊला
नाही व्हायचं नऊ. कर्ज काय करला ते बाबा मागायचे ते माझ्या मग हो काय कसं नाही.
सगळ्यात आम्ही त्यांना नाव ठेवलं का? तुम्ही म्हटलं वाईट आहे.
हो ना, नऊशे ने कर्ज येत जाते.
मग केवढ्याला देता?
आणि ते सहा हजार काय
मला एक देता का मग? एक देता का निवडून? चला मी निवडून घेतो मग.
तुमचं
याला केलं तुम्ही शेवट.
त्याचं सव्वा सात हजार होतं.
हा, मग असं मग तेच म्हणते ना मग
हा, होते निवडून म्हणले मग मग होतेच की म्हणतोय तुम्हाला असं ना
दोन्ही जमून.
मोठ्या शाळांमध्ये पण आपण बघूया या साईडला कसा माल भेटतोय का.
त्यांचं बघू. हे बाबाने आणला मला चांगला माल दिसतोय, बघू शकतो. बाबा नमस्कार. अं, काय सांगितलं याची किंमत?
सांगितले पावणे सात हजार आहे.
पावणे सात हजार. बोकडा आहे ती.
हा, बोकडे.
बरोबर. गाव कुठलं तुमचं?
पिसुर्टी.
होय, कुठं आलं ते?
पुरंदर मध्ये.
होय, कुठल्या कुठल्या बाजारात आता?
नाही, आम्ही ह्याच बाजारात.
याच बाजारात असते. व्यापार करता कसं काय?
नाही नाही, आपली घरची.
घरची. तर मित्रांनो, या रेटमध्ये या मार्केटमध्ये अशी जनावर आपल्याला भेटतील. अं, गुरुवारी लोणंद मार्केटला या. क्वालिटी कसं कॅमेरामध्ये तुम्हाला एवढं क्लिअर कळणार नाही, पण एक अंदाज लावू शकताय, अशी जनावर तुम्हाला इथं भेटू शकतात. तर मित्रांनो, अजून पुढे बघू आपण. मी मेंढरावाल्यांचं घेतलंय. ते ते कुठला बोकड आहे? बोकड
काटेवाडी मिक्स आहे.
होय, कोटावानी दिसते जरा.
हा, कोटा मिक्स आहे म्हणजे.
होय, बरं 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 बरं. अं, ह्याची काय सांगितली किंमत याला?
म्हणजे सांगितली होती पस्तीस हजार रुपये.
होय, पाहायला काय चालतं त्याच्यात?
थोडं लागलेलं आहे पायाला जखम.
होय, वय काय असेल याचं?
अडीच वर्षाचं आहे.
अडीच वर्षाचा. बरं बरं. घरी याच्या शाळा पण आहेत का एवढा?
आहेत ना, करड आहे त्याची.
या या जातीमध्ये आहे.
हा, ह्या जातीची हो काही करड आहे.
तुमचा नंबर सांगा एकदा.
माझा एक्क्याण्णव बारा अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस चौऱ्याण्णव.
हा. तर मित्रांनो, या मार्केटमध्ये जरूर या. पुढं बघू अजून. आता इकडे शेळ्यांचा बाजार चालू होतो बरं का, पण शेळ्यामध्ये आत्ता एवढासा माल म्हणायजोगा नाही, तरी पण दाखवतो तुम्हाला. पिल्लमध्ये इथे जास्त येतोय, शेळ्यांमध्ये आता कमी माल झाला जरा या साईडला. तर या साईडला मोठे मोठे आहे, तिकडे पण दाखवू दाखवतो. शेळ्याची किमती लक्षात घ्यायचं पिल्लांमध्ये इकडे. बाबा नमस्कार.
नमस्कार.
अं, काय सांगितली याची किंमत या मोठी?
सतरा हजार.
अं, जोडीची वय बोकडं दोन्ही बी? होय. अं, वजन काय असेल अंदाज?
बारा बारा.
होय. गाव कुठलं तुमचं?
यवत.
यवतच आहे का तुम्ही? बरं बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. बाबा आता कटाळा आला की तुम्ही बोलायला लागले, दमलाय का काय लय? काय बोल ना ती. तर मित्रांनो, अशा क्वालिटीचा माल आपल्या लोणच्या मार्केटमध्ये येतो. सकाळी तुम्ही या बाजाराला व्हिजिट करा, तर तुम्हाला असा बराच माल इथं भेटणार आहे. पुढे बघू अजून आपण शेळ्यामध्ये सुद्धा
काय करायचं?
या ज्या अशी व्हरायटी बघा, अशी पण येते गुमारलेली कानाची, शिंगाची ही क्वालिटी बघा. अशी जनावर आपल्याला या मार्केटमध्ये सहज भेटणार आहे तुम्हाला. आणि लोणंदचा बाजार हा एवढा मोठा आहे, भरपूर लोक येतात या मार्केटमध्ये.
कुठून चाललं का मला?
पिल्लं, पिल्लं.
काय दाखवायचं उगं आहे का नाही? या शेळ्या बहीच्या बरोबर तीन पिल्लांची बहुतेक दिसते, पण लहान आहे. तर असा माल या आपल्या मार्केटमध्ये येतो. आता तुम्ही म्हणाल याच्या किमती वगैरे कोण तुमचा आहे काय? होय, मग एकच आणली का? होय. नाव सांगा तुमचं.
शंकर अलकुंटे, हडपसर.
होय, गाव कुठलं? याची काय सांगितलं याची किंमत?
पंधरा हजार रुपये, पंधरा हजार.
किती? होय, मग तीन पिल्ला बरोबर.
तीन पुल्या बरोबर या प्रकार.
बरोबर, व्यापार करता. ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो असा माल आपल्याला या मार्केटमध्ये मिळणार आहे. तिकडे बघा, हे गाभण जनावर आहे. तर याच्या किमतीचा सुद्धा अंदाज आपण घेऊया यांच्याकडून, काय म्हणतात. बाबा नमस्कार म्हणता दादा, काय किमती सांगितलं याच्या? किंमत काय सांगितलेली?
किंमत मागते.
हिचं हिचं काळीचं हा
पंधरा हजार.
पंधरा. गाभण आहे बरं बरं. या तिन्ही पण गाभण शाळेचं का? एवढी एकच आहे?
एक ये झाली.
होय, बरं बरं बरं, ठीक आहे. कुठल्या गावचं बाबा तुम्ही?
आम्ही लिंबूरे.
लिंबोऱ्याचं आहे का? बरं बरं, ठीक आहे. असं असं. तर मित्रांनो असा माल आहे इकडे या बाजारात येतो. यंदा म्हणजे आत्ताच्या मार्केटमध्ये तर कमीच आलाय, पाळीव शेळ्या कमी झाल्यात बरं या साईडला. हे असं बघा, ही जेवढी सगळ्यात काष्टीचा माल असतो, काष्टीचं बरेच व्यापारी या साईडून येतात. ही सगळी ओळखीची माणसं झालीत बऱ्यापैकी, किमती रिटून सांगतात, पण किंमत मागताना बारा तेरा चौदाच्या पट्टीनं सुरुवात केली तर ती परवडाजोगी ठरते. ही बघा मोठी शेळ्या इथं, हे अशा क्वालिटीचे जनावर आपल्याला या बाजारामध्ये मिळणार आहेत आमच्या लोणंदमध्ये. व्हिजिट करा, लोणंदच्या मार्केटला जरूर या. अं, दोन पिल्लाची शेळी. अं, कुणाची जात तुमची हवी? अं, तुम्हाला काय नाव सांगायची गरज नाही, किंमत सांगा डायरेक्ट.
ब पंचवीस हजार.
ही कुठली व्हरायटी?
हे बिटल.
बिटल आहे का?
हां.
बरोबर बरोबर. तुमचा नंबर सांगा.
नव्वद एकोणपन्नास चौऱ्याहत्तर बावीस चौऱ्याण्णव.
हा, पोरका कुठे गेला तुमचा?
आहे ना.
पोरका पण तिकडे उभा राहिला का?
हां.
ही मित्रांनो ही व्यापारी आहे तिथं, अं, चांगला माल देतात बऱ्याच आपल्या पुण्याच्या म्हणा इकडे तिकडं चाकणला पण येतात, बऱ्याच मार्केटमध्ये खात्रीशीर माल देतात तुम्हाला. लोणंदमध्ये आला तर यांच्यावर नक्की संपर्क करा. ही झाडाचा एरिया, झाडाखाली मध्ये आता झाड तोडले, पण झाडाखाली म्हणले की तुम्हाला कुणीही सांगेल कुठे शेळ्या असतात त्या. त्यांच्याकडे एवढाच माल नाही, बराच माल असतो. तर जनावरं निवडताना क्वालिटीचे जनावरं निवडा. झालं की अं, मित्रांनो लोणंद बाजारमध्ये अं, ही विजापुरी माडगा जास्त क्रॉसमध्ये त्याची भरपूर जनावरं येतात. कुणाला जर पाहिजे असतील तर तुम्ही आमच्या लोणंदच्या बाजारला सकाळी सहा गुरुवारी यायचं, ते दहा वाजेपर्यंत चांगला बाजार चालतो. आपण बघूया हे व्यापारी त्यांना विचारूया. अं, दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं.
हा नमस्कार. अ, राजकुमार करचे,
अं, तर ते तुमचं नातेपुते असेल का?
अ, पिंपरी नातेपुतेपाशी.
पिंपरी.
हा हा.
हा, तर ते म्हणलं मला पाठ झालंय. काय याच्या किमती सांगताय?
किमती सांगतो की सव्वा सात हजार रुपयानं.
सव्वा सात हजार. वजन काय असेल अंदाज?
हा, वजन दहा बारा तेरा किलो पर्यंत आहे ते.
दहा बारा तेरा किलो का?
हा.
बरोबर. तुमचा नंबर सांगा बरं.
नव्वद एकवीस ब्याऐंशी सव्वीस छप्पन.
अं, जर समजा तुम्ही आमच्या बघणार आणि तुम्हाला कॉल बिल केला तर बघून द्याल.
हो, देणार की.
काय नाही.
आता याच्यामध्ये नर मादीची काय किमतीत फरक असतो का?
हा फरक असतो की मादीच्या किमतीत एक चार पाचशे रुपयाचा फरक पडतो नरापेक्षा.
होय, बरोबर. आणि तुम्ही आता समजा एक बाबा पन्नास साठ लाखाला लागले तरी बघून द्यायची तुमची तयारी आहे?
हो, पन्नास साठ काय अगदी शंभर पर्यंत म्हणलं तर.
होय.
हम्म.
या सातारा भागामध्ये तर वरच्या आपल्या या भागात भरपूर याला मागणी वाढायला लागली बंदिस्त मध्ये.
हा हो, मागणी वाढायला लागलेत. पाळगाव जास्त म्हणजे असं सेड तयार व्हायला लागलेत.
हो हो, शेड तयार व्हायला लागले.
हम्म.
चालतंय, ठीक आहे. नंबर सांगितला ना?
हो, सांगितलं.
ठीक आहे, धन्यवाद.
चालतंय.
तर मित्रांनो, लोणंद बाजारामध्ये तुम्हाला अशा क्वालिटीची जनावर पाहायला मिळतील बरं का. तर नक्की लोणंद बाजाराला आपल्या भेट द्या. गुरुवारी सकाळी यायचं या बाजारात.
अक्षरशः तळेगाव पर्यंत आपण सोडलेत त्या लोकांना दिले दिलेले आहे.
होय, दिलेली का? बर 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 बर, ठीक आहे.
वाळवा तळेगाव पर्यंत आपण नेऊन.
वळवा तळेगाव. आता लय म्हणजे लय फॅट झाले बंदिस्त मध्ये, मेंढर पालायला पण हा.
हो, बंदिस्त मध्ये जास्त सध्या लोकांचा कल आहे तिकडे.
हो, या बाजूला. ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद दादा. तर आपण बघू अजून आपल्या बाजारात काय काय आलं इकडं. अं, पुढे जाऊया. बोकडं बिकडं काय कमीच दिसतंय आज बरं का. तर लहान पिल्लामध्ये, कारण शेळ्यामध्ये पण पलीकडे जायचं आपल्याला.
मी करू का थोडं?
अहो बाबा, एवढं वेळ थांबला असता का?
बाबा नऊ हजार मागतात जोडी.
साडेआठ हजाराचे जर बकरा असले असते तर एवढं वेळ थांबला असता का?
हा बाई नमस्कार,
बोला की.
गावात घेऊन नाही गेला असता का?
नाव सांगा.
नाव वैभव सुंदर सोलट.
गाव कुठलं?
काष्टी.
काष्टीच आहे.
हा
बरं, बरं. काष्टीमध्ये असतं शनिवारी ना?
हा.
होय, काष्टी सगळे काय काय घेऊन येत आहे?
मेंढर, शेळ्या, गाया, म्हशी सगळे येते.
होय, मी येणार आहे काष्टी या बारीनं. हे आणलंय का आता मग?
ठीक आहे, काय अडचण. हा.
त्याचं काय सांगता किंमत?
सांगाय साडेसहा ने.
सांगायला साडेसहा नऊ आहे.
हा.
अं, काय कमी जास्त होणार काय याच्यामध्ये?
होणार ना.
ही कुठली व- म्हणा देशी का काय?
बेरडे.
होय, काय फरक आहे?
हा.
तुमचा नंबर सांगा.
त्र्याहत्तर पन्नास शहाऐंशी चव्वेचाळीस पंच्याहत्तर.
तुमची गावाली लय आहे ती का?
लय आहे का?
हा, बघितलं मला भेटले तुम्ही म्हणता. धन्यवाद. तर मित्रांनो अजून आपण पुढे बघूया. अं, त्या साईडला लहान पिल्ल आहे ती, बघू त्यांना पण विचारून. तर आज जरा पिल्ल कमी दिसते ती, बघतो ह्या साईडला का साईडला साईडला तर नाही ती. चेक करूया आपण. यांचं चाललंय अजून चाललंय. अं, दादा घेतलं वय?
हा, नाही नाही, आता विक्रीसाठी आणलेले.
होय, केवढ्याला सांगितलं याची किंमत?
ते किलो सांगितले तीन हजार रुपयाला.
अं, तीन सांगितलं होय. नर आहे का?
नाही, पाटे.
पाटचं तीन हजार रुपये. गाव कुठलं?
बाबुर्डे.
होय, बरं. व्यापार करता का?
नाही नाही, आपलं घ- घरगुती.
घरगुती एकच आहे मग?
नाही नाही, तीन आणली होती.
होय. आणि ह्याचं काय सांगता यांचं?
थोडीशी पाच हजार.
ही बोकडा का पाटी?
त्या दोन्ही पाटी आहेत.
होय, म्हणजे तिन्ही बी पाटीच आहे त्या.
हा, तिन्ही पाटी आहेत.
अं, म्हणजे अडीच अडीच हजार सांगितलंय. आणि जर समजा किमतीला एखादं लागलं गिराईक तर कमी जास्त करून देता का?
हा, कमी हा कमी जास्त होणार ना.
तुमचा नंबर सांगा.
हा, नंबर पंच्याऐंशी तीस एकवीस एकवीस शेहेचाळीस.
सांगितलं.
हा.
तर मित्रांनो लोणंद बाजारामध्ये आपण अजून बघणार आहे इकडं लहान पिल्लांचं वगैरे. तर पिल्लं आज कमीच दिसतात. अं, मोठ्या शाळांमध्ये पण त्या साईडला आपण जाऊया, बघूया. एवढी बाजारात गर्दी आहे. हे बा- बाजार लय मोठा आमचा. तर बाजाराला या विजिट द्या गुरुवारी. अं, दर गुरुवारी बाजार भरते.